नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोहमाया. आज आपण बनवणार आहेत तिखट पुऱ्या. पण तिखट पुऱ्या बनवताना ना मी हा स्पेशल मसाला बनवलेला आहे बरं का. त्याच्यासाठी मी चमचा चमचा इथं धने, बडीशोप, ओवा, जिरे मिक्सरला बारीक केलेले आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे. त्यासाठी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक केलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून ना ते बीसुद्धा त्यामधलं एकदम बारीक केलेलं आहे की पुरीमध्ये अजिबात ते टचटच बी दिसू नये म्हणून मी इथं पाणी टाकून बारीक एकदम प्युरी केलेली आहे. मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे बरं का. आता पीठ छान चाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी इथं दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. जर आपण खायचं चमच्याने जर मोजलं ना तर चार चमचे भरतील. आता हे गरम कडकडीत तेल ना आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यावर बाजूचं पीठ त्यावर लगेच टाकायचं की तेल थोडंसं लवकर थंड होईल. आता टाकायचे चवीपुरतं मीठ, थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकायची आपल्याला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने चांगलं पीठ चोळून चोळून घ्यायचं आहे की जे तेल टाकलेलं आहे ना आपण ते पूर्ण पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. तेल आणि पीठ एकजीव झालं ना तरच आपल्या पुऱ्या एकच नंबर होणार आहेत बरं का. त्यामुळे तुम्ही ह्याची काळजी घ्या. कोरडा केलेला धने जिऱ्याचा आपल्याला मसाला टाकायचा आहे आणि मी इथं तीळ टाकलेले आहेत सात ते आठ चमचे. बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. आधी हे टाकलं ना तर मग आधी मळून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकून उंडा आपल्याला एकदम छान घट्टसर मळून घ्यायचा आहे. पावसाळ्याचं वातावरण चालू आहे आणि पाऊस पडला ना मुलांना काही ना काही खाऊ वाटत असतं, चटक मटक. पण पाऊस पडला की आपल्याला पण कंटाळा येतो बनवायचा. त्यामुळं ना ह्या पुऱ्या तुम्ही एकदाच करून ठेवा, पंधरा दिवस डबा भरून मुलांना काय खायच्यात ते खाऊ द्या पाऊस पडला की. घट्ट असा हा उंडा मळून झालेला आहे. आता त्यातला छोटासा बारीक उंडा करून घ्यायचा आहे वेगळा आणि ह्याला पीठ लावायचं आहे थोडंसं आणि एकदम पातळ असा छान लाटून घ्यायचा आहे. चपाती लाटताना ना एकदम पातळ लाटा, जाड जर राहिली चपाती तर एकदम ती पुरी ना मऊ होईल. आता मी इथे छोटी वाटी घेतलेली आहे. तुमच्याकडं जर छोटंसं गोल काहीतरी कटर असलं तर त्यांनी कट करा. आता ह्या वाटीनी मी कट केलेल्या आहेत पुऱ्या आणि बघा मी किती पातळसुद्धा लाटलेल्या आहेत. आता सगळ्या उंड्याच्या आपण अशाच पुऱ्या करून घ्यायच्या आहेत.
तळायसाठी आपल्याला इथं लागणार आहे तेल. गॅसवर ठेवायची कढई आणि कढईत टाकायचं तेल. जेवढं आपल्याला तळायला लागतंय तेवढंच टाकायचं. पुऱ्या एकदम बारीक गॅसवरच आपल्याला तळायच्या आहेत. जर मोठा गॅस केला आणि तेल जर कडकडीत तापलेलं असलं ना तर पुऱ्या करपून जातील आणि त्या एकदम मऊ पडतील. त्यामुळे आपल्याला पुऱ्या एकदम बारीक गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. छान चॉकलेटी गव्हाळी कलर यूज तोपर्यंत पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पिवळट पिवळट पुऱ्या काढायच्या नाही आहेत. थोडासा कलर बदलला ना की समजून घ्यायचं की पुऱ्या तळलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे ना तळताना अजिबात तेल जास्ती लागत नाही आणि पुऱ्या तेलकट होत नाही आहेत. आणि मी तुम्हाला इथं एक पुरी तोडून दाखवते, बघा तुम्ही किती कुरकुरीत झालेली आहे. कुरकुरीत म्हटलं की मुलांचा हा फेवरेट पदार्थ असतो. मग तो पदार्थ कोणताही असू द्या, तो मुलांना आवडणार म्हणजे आवडणार. आता इथं मुलांची आवड म्हटल्यावर मी अजून एक छोटासा मसाला तयार केलेला आहे. इथं घेतलेली पिठी साखर, एक चमचाभर लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि चमचाभर चाट मसाला घेतलेला आहे. इथं हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. डब्यामध्ये पुऱ्या भरायच्या आणि पुऱ्यांवर हा थोडासा मसाला आपण टाकायचा आहे. डब्याचं झाकण लावून चांगला डबा खालीवर करून घ्यायचा आहे की जेणेकरून पुऱ्यांना हा मसाला पूर्ण चिटकल. आणि बघा एकदम सुंदर हा मसाला चिटकलेला आहे. ह्या पुऱ्यांना तुम्ही मुलांना डब्यामध्ये पण देऊ शकतात आणि मेन म्हणजे शनिवारच्या डब्याला मुलांना वेगळं काहीतरी पाहिजेल असतं. तुम्ही ह्या चहासोबत सुद्धा खाऊ शकतात आणि बाहेर कुठं गावी जायचं असलं तर तुम्ही ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकतात. आपल्या मराठीत आहे ना एक म्हण, एका दगडात दोन पक्षी मेले, तसं आहे ह्या पुऱ्यांचं. तुम्हाला जर ह्या पंधरा दिवस टिकणाऱ्या पुऱ्या कुरकुरीत आवडल्या असल्या तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.